काय झालं?
ते बघ टीचर गेलं. काय तर झालं बाहेर.
बापरे, काय झालं रे?
ओय, ओय, गप. ते बघ टीचर गेलं, काय झालं बाहेर?
काहीतरी झालं ना.
काय तर झालं बाहेर बघा तुम्ही.
बापरे सर, खूप रक्त येतंय.
बापरे, अरे बघा.
सर, काय झालं याला? काय झालं सर?
अरे काय झालं, काय झालं रे, काय झालं रे?
बापरे, हे बस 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 इथे. हे पाणी आहे का कोणाकडे? पाणी द्या पटकन, पटकन पाणी द्या.
पाणी बॉटल आहे का कोणाकडे? पाणी बॉटल, पाणी बॉटल आहे कोणाकडे?
ए हात नको लावू, हात नको लावू, दुखेल अजून, अजून हात नको लावू. काय झालं तुला?
हे पाणी दे ना.
जा, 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 पाणी घेऊन जा, पाणी घेऊन जा, तुला काय
काय झालं?
मी जास्त मोबाईल बघायचो म्हणून माझ्या डोळ्यातून रक्त.
झालं
बापरे, मोबाईल, मोबाईलमुळे मला वाटलं खरंच पाणी. हे पाणी घे, पाणी घे, पाणी घे, पाणी घे.
बघा काय झालं बघा त्याला.
काय झालं तुला? बरं वाटतंय का?
बघा दित्या, बघ त्याला काय झालं बघ.
काय आग होते का? रक्त येते डोळ्यात ना? बापरे, हात नको लावू, हात नको लावू, लागेल लागेल.
बघा रक्त त्या डोळ्यातून त्याच्या,
रड नको.
त्याच्या डोळ्यातून बघा रक्त राहिलंय.
ए, तू रडला तरी डोळ्यातनं रक्त येतंय तुझ्या. रडू नको, रडू नको. रडला तरी रक्त येतंय डोळ्यातनं. इतका मोबाईल बघतात का रे?
तू मोबाईल बघतो ना बेटा? तू मोबाईल बघतोस ना?
सर, याला डॉक्टरकडे घेऊन जावं लागेल.
तू तू मोबाईल बघतोस ना? घे मोबाईल, मोबाईल बघतोस तू? तू मोबाईल बघतोस ना? घे मोबाईल बघ त्याच्या डोळ्यात.
कियांश, कियांश मोबाईल बघतो, कियांशला द्या.
कियाश
नायरा,
बघा, कियाश मोबाईल बघतो तू? घे मोबाईल बघ आता. बघा त्याच्या डोळ्यात किती रक्त येते बघा तुम्ही. बापरे, तू बघा, तो रडतो तरी त्या डोळ्यात ना.
तो विहान बोराडे पण बघतो.
विहान बोराडे कुठे? विहान बोराडे कुठे? विहान बोराडे बघ बघ, धर मोबाईल घे, जा जा मोबाईल खेळतो.
बघ, त्याच्या डोळ्यातून रक्त येते.
खेळतो मोबाईल तुला? तू खेळतोस मोबाईल? कोण मोबाईल खेळतो? देवांश ना? घे मोबाईल.
रडू नको, रडू नको, डोळ्यातनं रक्त येतंय, रडू नको, रडू नको, डोळ्यातनं रक्त येतंय.
तो रडतोय बघा, तो रडतो तरी त्या डोळ्यातनं रक्त बाहेर येत आहे. रेणू रडते ना? बघतेस तू पण? कोण बघते? धर तू बघ. नाही धर धर रुही.
आपण यांना सगळ्यांना मोबाईल देऊ आता.
आता आम्ही सर्व तुम्हाला मोबाईल देतो, मग तुमच्या पण डोळ्यात रक्त येईल बाहेर. चालेल का? चालेल का?
टीव्ही कोण बघता इथे?
टीव्ही बघता तुम्ही?
टीव्ही कोण बघतं?
हा, वंशिका बघते. वंशिका दे तुला मोबाईल. घे वर मोबाईल, घे मोबाईल, घे मोबाईल बघ, घे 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 मोबाईल.
निशांतला देऊन बघा सर.
तू मोबाईल बघतेस ना? मोबाईल बघते ना तू? मोबाईल बघते ना तू? तू मोबाईल बघतेस ना? बघणार का मोबाईल आता?
रक्त थांबतच नाही, दवाखान्यात जावं लागणार आहे, डॉक्टरकडे न्यावं लागेल.
रक्त थांबत नाही बघा. निशांत तू बघतो ना?
निशांतला द्या.
डॉक्टरकडे न्यावं लागणार आहे.
तू बघतो मोबाईल? बघतोय तू?
तुम्ही पण बघतात ना मोबाईल सर्व?
नाही, तू बघतोय मोबाईल? बघशील मोबाईल? तू मोबाईल बघतोस? रील्स बघशील? शॉर्ट्स बघशील? जवळ मॅडम बघतोय तू? बघशील मोबाईल? रील्स बघतोस का? त्याच्या डोळ्यातून बघ कसं रक्त येतं बाहेर. हा, मोबाईल बघायचा का मग आता? नक्की नक्की ना? शॉर्ट्स बघायचे, गेम बघायचे?
तुम्ही मोबाईल घेणार का परत हातात?
आता याला आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहे. याच्या डोळ्यांचं ऑपरेशन करायचंय.
तो आता कायमचा ब्लाइंड होईल.
त्याला आता दिसणारच नाहीये, ह्या डोळ्यांनी त्याला दिसणारच नाहीये. इतकं रक्त येतंय की ते रक्त थांबतच नाही आणि आता त्याला त्या डोळ्यांनी दिसणार पण नाहीये आणि थोड्या दिवसांनी या डोळ्यांनी पण नाही दिसणार आहे. सारखा मोबाईल बघितल्यामुळे असं होतं. तर तुम्ही मोबाईल बघता ना घरी? आता बघणार? बघितलं दादाला कसं झालं? आता मम्मी पप्पांनी मोबाईल दिला तरी घ्यायचा?
मोबाईल बघा,
काय सांगायचं त्यांना? आम्हाला मोबाईल नको. प्रॉमिस? चालेल, आम्ही याला डॉक्टरकडे घेऊन जातो. तुम्ही सगळे शांत बसा. हा?
बघा मोबाईल मुळे अशा. मोबाईल पाहिजे तुला? पाहिजे मोबाईल तुला? पाहिजे मोबाईल? घे, धर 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 मोबाईल.
बघितलं त्या दादाला किती त्रास होतोय, किती रडतोय तो.
तुला मोबाईल देऊ का? कोणाला मोबाईल पाहिजे? दित्याला मोबाईल पाहिजे, धर दित्या, घे घे.
आणि माहितीये का तुम्हाला, त्याची मम्मी पण नाही आलीये का? तर तो ऐकत नव्हता ना, मग आता त्याला पनिशमेंट दिली त्याच्या मम्मीने. त्याची मम्मी आहे का? त्याची मम्मी दिसते का तुम्हाला? रडू नको, रडू नको.
तो बघ किती रडतोय, पूर्ण डोळ्यातनं त्याच्या रक्तच बाहेर येतंय. तो आता कायमचा असाच ब्लाइंड होऊन जाईल, त्याला तर पुढे शिकता पण येणार नाही, शाळेत पण जाता येणार नाही.
खेळता पण नाही येणार.
बघा त्याला टीचर तिथे दवाखान्याजवळ बाहेर सोडतायत त्याला आता.
बघा, दिसत नसलं की असं होतं. डोळे किती आपले जपायला पाहिजे. तुम्ही बघितलं त्याला लागला दरवाजा.
इकडे इकडे इकडे
मी खूप जास्त मोबाईल बघायचो म्हणून माझ्या डोळ्यातून रक्त येतं. तुम्ही पण नका बघू. मी नुसता रील्स बघायचो. तुम्हाला जर का माझ्यासारखं करून घ्यायचं असेल तर तुम्ही मोबाईल बघा.
बघा, मोबाईल बघणार आहे तुम्ही? मोबाईल बघणार का आता? सर्व सांगा, तुम्ही मोबाईल बघणार का? तुम्ही रील्स बघणार आहे का? तुम्ही टीव्ही बघणार आहे का? मग तुम्ही काय करणार आहे?
अभ्यास.
अभ्यास करणार का तुम्ही सर्वजण? बघा, तो आता ब्लाइंड झालेला आहे, त्याला काही दिसणार नाही, काहीच नाही. तुम्ही आता बाळांनो व्हेरी गुड, आता मोबाईल बघायचा. ओके, आता आपण त्याला दवाखान्यात नेतोय. हा हा, चला त्याला दवाखान्यात नेतो. तुम्ही आता शांतपणे अभ्यास करा सर्वजण.